या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिरोळ नगरपालिकेच्या कामकाजात मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे. त्यामुळे त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं आहे. शहराच्या पाणी पुरवठा योजनेची एक वर्षानं वाढवून दिलेली मुदतही 28 जुलै रोजी संपणार आहे. या मुदतीत योजनेचं काम कितपत होतं हे पाहून पाणी योजनेचं काम रेंगाळलेल्या प्रकरणी दोषींवर जबाबदारी निश्चित करून पालकमंत्र्यांच्या समवेत बैठक घेऊन कोणती कारवाई करावी यासंदर्भात निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळच्या शिष्टमंडळास दिले.
शिरोळ नागरिकांच्या विविध मागण्यांसंदर्भात युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वात शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले की शिरोळ नगरपालिकेचा मनमानी, बेकायदेशीर आणि भोंगळ कारभार झाला आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना जबाबदार धरून त्यांना निलंबित करावं. शिरोळ पाणी पुरवठा योजनेची मुदत संपूनही योजनेचं काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे या पाणी योजनेचा ठेका रद्द करून कन्सल्टंट बदलण्यात यावा. शिरोळ नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. दरगू गावडे यांनी शिरोळ तालुका हा पूरबाधित तालुका आहे. महापुराचं संकट आल्यास शिरोळ पालिका प्रशासनाचा कारभार चालवण्याकरिता नगरपालिकेत सक्षम अधिकारी कायमस्वरूपी असावा, याकरिता तत्काळ नगरपालिकेला मुख्याधिकारी द्यावा अशी मागणी केली. शिरोळ पाणी पुरवठा योजनेचं काम रेंगाळलं आहे. या प्रश्नी दोषींवर जबाबदारी निश्चित केली जाईल. शिरोळकरांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात प्रशासनाचे सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्या समवेत बैठक घ्यावी. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, धनाजीराव पाटील नर्देकर, अविनाश माने, माजी नगरसेवक इम्रान अत्तार, विजय आरगे, आनंदराव माने देशमुख, राहुल यादव, बाळासाहेब कोळी आदी उपस्थित होते.